रामकृष्ण हरी मंडळी, चला मग सकाळची सुरुवात छान अशी गावाकडची झालेली आहे आणि ही आमच्या दारातली छान तुळस आहे. तर बघा मग श्री पण झोपलेली होती का तर खूप लवकर उठलो होतो तर का तर आज न सवासण्याचा कार्यक्रम होता, तर पुरण वगैरे शिजू घातलं आणि आमटीच्या तयारी लागली. म्हणलं आमटीची तयारी साईडला ठेवून तोपर्यंत पोहे वगैरे करून घ्यावा, तर श्री उठेल काका तिचे परत त्यांना भूक वगैरे लागेल. तर मग पोहे वगैरे झाले, त्यानंतर मी हळदी कुंकू लावायला बायांना जाते का बऱ्याच जणांना माहिती असेल की हळदी कुंकू लावायला जातं. मग मी छान असा गजरा वगैरे मस्त नटून थटून चालले होते. तर गा रिटर्न आले बघा हळदी कुंकू हे लावून सगळ्यांना, कोण घरी होतं कोण नव्हतं. तर मग काय कायांच्या उंबऱ्याला लावलं तरी चालतं. तर बघा पोळ्यांना स्वयंपाकाला सुरुवात केली होती का स्वयंपाक झाला बाकीचा, फक्त पोळ्या राहिलेल्या होत्या. तर पोळ्या लाटून घ्यावा म्हटलं सगळ्या. तर खूप दिवसांनी मी पोळ्या केल्या होत्या. मला टेन्शन आलं यार, सगळे बसले तर मग मला पोळ्या येतात का नाही. तर म्हटलं जर पोळी जर फुटली तर म्हणते हिला काय येत नाही का, तर मी ना पोळ्या केलेल्या खूप दिवस झालं. तर फायनली मला पोळ्या छान जमत होत्या आणि सगळ्या पोळ्या खूप छान फुगत पण होत्या. मला वाटलं होतं पोळी फुगणार नाही लय म्हणजे नाही का फुटतील, तर नाही, छान आल्या होत्या. का तर सगळ्यांना एकदा मी पहिल्यांदा पोळ्या बनवल्या होत्या, इथंच बनवायचे पुण्यामध्ये. तर छान अशा पोळ्या चालू होत्या का तर पोळ्या भरपूर होत्या, दोन टोपली होती बनवायची. आणि तुम्हाला वाटत असेल ह्या सवासणी कशाच्यात कशाच्यात, तर ह्या सवासणी आसराच्या आहेत. तुमच्या घरी पण बनव कधी कोण क करत असतील. तर ह्या सवासणी आसराच्या हा होत्या, मग त्यामुळं सात सवासणी होत्या, त्यामुळं स्वयंपाक पण भरपूर होता आणि घरच्यांना पण लागतंच, मग त्यामुळं दोन टोपली वगैरे पुरण म्हणजे काय म्हणतात पोळ्या होत्या. तर चला मग पोळ्याचा हे चालूच आहे आमचा कार्यक्रम. आणि मग खाली पण परत मा रानामध्ये आमच्या ते नैवेद्य दाखवायला जायचं आहे, तिथं खूप लांब आहे आणि गावाकडे एवढं गरम होत होतं ना सांगू शकत नाही तुम्हाला. असं वाटायचं की बाहेर चूल टाकावी आणि बाहेर स्वयंपाक करावा, पण काय करणार म्हणलं परत आवरायचं नाही आणि परत वारं वगैरे सुटल्यानंतर चुलीवर तर काही येणार नाही. तर मग चला मग जाऊ दे म्हणलं, सासूबाई म्हणलं गरम होतं थोडं, पण चला आपलं घरामध्येच हे करा, लाटून घेऊ पटपट. तर इतका घाम येत होता ना, तर म्हणलं पटपट पटपट लाटून घेतलं. मग दोघीजणी बसलो होतं का तर एक जण बसली असती तर फटाफट आवरलं नसतं. तर मग दोघीजणी बसलो आणि सगळ्या पोळ्या वगैरे, आणि आम्ही पोळ्या लाटत लाटत ना मस्त गप्पा मारत होतो, जुन्या आठवणी वगैरे मस्त हसत होतो. <laughs> का तर ना खूप दिवसांनी असं एकत्र बसायला भेटतं, असं काही कार्यक्रम असल्याशिवाय असं एकत्र बसता येत नाही. स्वयं म्हणजे नाही का असं आवर्जून कोण असं एकत्र हे बसत नाहीत एवढं एवढा वेळ. तर मग पोळ्या लाटायला बसलं होतं, त्यामुळं खूप वेळ बसलं होतं. तर चला मग पोळ्या पटापट लाटून मस्त मस्ती वगैरे चालू होती, गप्पा वगैरे चालूच होत्या.
तर एवढ्या पोळ्या वगैरे लाटून झालं की आम्ही रानामध्ये जाणार आहेत पाया पडायला, नैवेद्य वगैरे दाखवायला. त्यानंतर आल्यानंतर सुवासनीला बोलवून परत जेवू घालायचे. तर फटाफट चल चालू होतं दोन गॅसवर पोळ्या. बघा छान अशी तयारी झाली आहे. खाली देवाला जायची, पाणी बॉटल वगैरे घेतली, नैवेद्य, लिंबू वगैरे काय असेल ते सगळं. आणि श्री खूप छान अशी तयार झाली, चष्मा कॅप वगैरे लावून तिच्या काकाजवळ होती ती, मोठ्या काकांपाशी. तर म्हणलं गाडीवरच जावं, जर असं चालत जायचं म्हणलं ना खूप खाली आणि ऊन भरपूर आहे, वेळ खूप लागल. आणि आता एक वाजली होती, मग जेवायला कधी बोलवणार काय, त्यामुळं मग ह्यांची मस्ती चालू होती श्रीसोबत. ही खूप नखरे करते <laughs> तिच्या काकांसोबतही. तर प चष्मा घालायचा नाही बोलली, मग कॅप घातली तिनं, ऊन लागत होतं भरपूर. आणि तिच्या काका, छोट्या काकासोबत तिची कशी मस्ती चालू आहे, वाकडं दाखवत होती ती त्यांना. तर चला मग रानात जायला उशीर होईल, गाडीवरती जायचं आहे. तर फायनली आम्ही गाडीवरती खाली आलो. खाली आल्यानंतर तुम्ही हे रान ओळखलंच असेल, गेल्या वेळेस ते गव्हाचं रान होतं का ते हेच होतं. गहू पण खूप छान झाला आम्हाला. आणि हे सगळे बघा कसे मागून चालतात मस्त. <laughs> श्री बघा आमची आगाऊ आहे सगळ्यात. मग सासूबाई मस्त नैवेद्य घेऊन डोक्यावर चालत होत्या. आम्हाला बघा कसला घाम आला एवढा की माप आहे. इथं आमच्या आसरा येतं, आम्ही माऊला या बोलतो तर मग इथं माऊला येतं. मग सासूबाई पूजा करायचं चालू होतं त्यांचं. मला पण माहीत नाही कशी पूजा करतात ही, त्यामुळं त्यांना म्हणलं तुम्ही पूजा करा. आणि सासूबाई पूजा करत होत्या. आणि श्री श्रीचे काका साईडला. मग श्री म्हणली मला आजीकडं जायचं आहे. मग आजीकडं गेली श्री, बसताच येत नव्हतं, तिची न लात लागत होती तिथं देवांना. मग म्हणलं कोपऱ्यात बस, तर कोपऱ्यात पण नाही बसली ती. बघा आता कशी नखरे करते तिथं देवाचे पाय देते. तर मग मी तिला उचलून घेतलं वरती आणि माझ्यापाशी तिथं दगडावरती ठेवायला म्हणलं ठेवावं, तिला लिंबू खेळायला दिलं. आणि हे बघा तिची मस्तीच संपत नाही, आग आगाऊपणानं लईच. हे बघा वरती बसली, दगडांवरती बसली थोड्या वेळ, तरी पण शांत बसत नव्हती. तो का लिंबू फेकून दिला. इतकी आगाऊ आहे ना ही लई. तिला असं वाटतं की बाबा मला का नाही, आजी तिथं बसली आहे ना. तर मग नैवेद्य वगैरे दाखवत दाखवलं आईंनी. परत आम्ही पण दर्शन वगैरे घेतलं सगळ्यांनी. श्री पण छान बसली होती. सासूबाईचं चाललं होतं नैवेद्य ठेवायचं का, तर मला माहीत नव्हतं खरंच की कसं ठेवतात काय. ही बघा <laughs> काकांना कशी करते तिच्या, लय आगाव आहे. तर मग म्हटलं त्यांना घ्या तुम्ही, मी तोपर्यंत ना पाया पडून वगैरे येते खाली म्हणजे देवाच्या. मग हे दोघं इथं झ झाड आहे, त्या झाडाला अशी फांदी आलेली खाली लोंबकळती आहे, तर त्याला खेळत होते दोघं. म्हणलं तोपर्यंत मी तर मी हळदी कुंकू वगैरे लावलं. आणि म्हणजे सासूबाईंनी जसं लावलं होतं तेच मी रिपीट केलं. मला काही एवढं माहीत नव्हतं, त्यामुळं म्हटलं चला सासूबाई जशा करतात तसं त्यांच्या पाठीमागं रिपीट करावं. तर हळदी कुंकू लावलं आणि दर्शन घेतलं मी पण.
आणि खूप सारा आशीर्वाद मागितला. <laughs> तर चला मग आता झालं माझं दर्शन वगैरे घेऊन झालं. आणि खास करून ना ह्या सवासणी आम्ही भाऊजींसाठी घातल्या होत्या. तर हे माझे मोठे भाऊजी तुम्हा सर्वांना माहीतच आहे, तर हे पाया पडतात. आणि श्रीला घेतले ते छोटे भाऊजी, तर हे नारळ वगैरे फोडून घेतला आणि देवाला ठेवला, देवाला ठे नारळ ठेवला. त्यानंतर हे तुम्हाला काम कळालंच असेल, गेल्या वेळेस मी दाखवले शेतकऱ्यांसाठी खुशखबर म्हणून एक मी तुम्हाला व्हिडिओ क टाकलेला आहे. तर हे काम एवढं फास्ट चालू आहे, तुम्ही बघता किती मशनी वगैरे, एवढं फास्ट काम चालू आहे ना की मापाच्या बाहेर. आणि इथं पाणी वगैरे, आणि इतकी भीती वाटते ना वरतून बघताना, बापरे खूप खूप भयान आहे. पण काम चालू आहे, खूप जोरात काम चालू आहे, खूप लवकर पण काम होईल हे. आणि परत पाण्याची टंचाई वगैरे काय होणार नाही. आत्ता सध्या ना नदीला काहीच पाणी नाही आहे, पूर्ण सुकली. तर बायांना जेव्हा बोलवलं आहे आणि सगळे जेवायला बसले, तर ताटं वाढायला चालू होती. तर ह्यांचं जेवण सुरुवात झाली, हळदी कुंकू वगैरे लावलं, ताटं दिली आणि नंतर ते अगरबत्ती वगैरे पुढं लावतात ते लावलं. आणि ह्यांचा जेवणाचा कार्यक्रम मस्त चालू आहे. कोणाला <laughs> एवढं ऊन आहे त्यामुळं कोण जेवत नाही. ही बघा पावसात कशी भिजली.
वाव, पावसात भिजतंय कुणीतरी. बस झालं, चला घरात चल. रंग खेळायचं टायमिंग आहे काय शेमडे? चल घरी ये, चल लवकर. पाऊस आला, पाऊस पाऊस. चला वाट्यावर या, ये इकडं. फोटो काढ म्हणती, मी तुमचा काढते म्हणती काय की. अय्यो काकाचा फोटो काढती. अगं माझे सोना, काकाचा फोटो काढते.
हा काय काय.
कोण नव्हतं ग.
चला मग आता अकरा वाजलेत आणि सुवासनी वगैरे जेवण वगैरे लवकरच झालं होतं. त्यानंतर श्री पण पावसामध्ये खूप भिजली आणि श्रीचे पप्पा आले तर तर ती खूप खुश आहे. आता ते बघा दोघांची कशी मस्ती चालू आहे. आल्या आल्या कशी चिपकून झोपली ते त्यांना, त्यांचं खूप ओतू चाललंय प्रेम. <laughs> तर चला मग बाय, गुड नाईट. तर तुमचं असं भरभरून प्रेम आशीर्वाद राहू द्या आणि छान छान कमेंट करत जावा. बाय.